आपले आरोग्य चांगले असेल तर संपूर्ण कुटुंब आनंदी असते. जीवन अमूल्य आहे, तेव्हा आपल्या आरोग्याची काळजी घ्या. रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा हे ब्रीद घेऊन सिन्नर शहरातील रुग्णांच्या सेवेत विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर चैतन्य हॉस्पिटल दाखल झाले असून त्याचा भव्य असा उद्घाटन सोहळा सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या हस्ते व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी असंख्य मान्यवरांनी चैतन्य हॉस्पिटलच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सिन्नर तालुक्यातील रुग्णांना चांगली सेवा मिळावी, सर्व आजारांचे निदान एकाच ठिकाणी व्हावे यासाठी doctor Prashant Shinde, doctor Vipul Kale, doctor Bhagyashree Patil Shinde, doctor Dilip Pawase, doctor Anand Awhad, doctor Sandeep Shinde, doctor Ravikant Ghuge, doctor Yogesh Sonawane, doctor Shrikant Shelke यांनी एकत्रित येत 24 तास एमर्जन्सी रुग्णसेविका करता डुबेरनाका परिसरात सुसज्ज सर्व सोयीयुक्त वाजवी दरातील चैतन्य सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलची निर्मिती केली असून स्मितभाषी व सर्व प्रशिक्षित नर्सेस स्टाफ यांच्या जोरावर सिन्नर तालुक्यातील रुग्णांच्या सेवेत सर्वजण दाखल झाले असून विजयादशमी अर्थात दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर बुधवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी या हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या शुभ हस्ते या सुपर स्पेशालिटी चैतन्य हॉस्पिटलचे फीत कापून भव्य उद्घाटन करण्यात आले. यावेळी या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांसह सिन्नर तालुक्यातील विविध क्षेत्रातील नामवंत राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, उद्योजक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत सर्व टीमला शुभेच्छा दिल्या. अतिथी देवो भव याप्रमाणे चैतन्य हॉस्पिटलच्या वतीने आलेल्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक माननीय धर्माधिकारी डॉक्टर धर्माधिकारी साहेब, चैतन्य हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आज डॉक्टर शिंदे आणि त्यांचे ग्रुप यांनी एक सुंदर हॉस्पिटल सुरू केलेले आहे. विशेष म्हणजे चैतन्य हॉस्पिटलचे सर्व डायरेक्टर हे स्वतःची प्रायव्हेट प्रॅक्टिस म्हणजे जनरल प्रॅक्टिस करत आहेत. जनरल प्रॅक्टिसमधून हॉस्पिटल चालवणे म्हणजे पेशंटच्या एकदम सुरुवातीपासून पेशंटची आर्थिक परिस्थिती ह्या सर्व गोष्टी ह्या लोकांना माहीत असतात.
जो जनरल प्रॅक्टिस करून हॉस्पिटल चालवतो त्याला कधीही कमी पडत नाही. हॉस्पिटलच्या उद्घाटनाप्रसंगी शुभेच्छा देणे म्हणजे अनेक लोकांनी आजारी पडावे असा नाही. जे आजारी लोक आहेत त्यांना हॉस्पिटलमधून चांगल्यात चांगली उपचाराची संधी मिळो, ते लवकरात लवकर नीट व्हावं ही सद्भावना असते. आज या चैतन्य हॉस्पिटलच्या डायरेक्टरांनी सर्व रुग्णांची व्यवस्थित परीक्षण करून, व्यवस्थित निदान करून त्यांना योग्य माफक असे बिल घेऊन घरी सोडण्याची त्यांना एक विनंती राहील.
नाशिकमधील तसेच उत्तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष उद्घाटक माननीय अनिरुद्ध धर्माधिकारी सर, तसेच व्यासपीठावरील आमचे मार्गदर्शक, आमचे हितचिंतक डॉक्टर आत्रे सर व चैतन्य हॉस्पिटलमधील सर्व संचालक मंडळ, सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स व उपस्थित सर्व मान्यवर, आज धर्माधिकारी सरांनी अतिशय चांगल्या अशा हॉस्पिटलचं त्यांच्या स्वतःच्या हस्ते उद्घाटन केलं. चांगल्या अर्थाने या अर्थाने म्हणतोय मी, कारण ही जी चैतन्य हॉस्पिटलची टीम आहे ही सर्वांना चैतन्य देणारी अशीच आहे. म्हणून मी त्यांना सिन्नर तालुका डॉक्टर असोसिएशनच्या वतीने तसेच माझ्या कुटुंबियाच्या वतीने चैतन्य हॉस्पिटलला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.
विजयादशमी निमित्त आज इथे उपस्थित असलेल्या सर्व सिन्नरकर नागरिक तसेच चैतन्य हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टर्सवर प्रेम करणारे त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट व मित्रपरिवार यांना शुभेच्छा देतो. आज माझ्यासाठी खूप मोठा भाग्याचा क्षण आहे की डॉक्टर प्रशांत शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चैतन्य हॉस्पिटलची मुहूर्तमेढ येथे रोवली आहे. गेली 2 वर्ष डॉक्टर प्रशांत शिंदे यांनी नाशिकमधील श्री साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूटमध्ये रुग्णसेवा दिली आहे. त्यांना मी खूप जवळून बघितलं आहे.
कामाप्रती असलेला त्यांचा प्रामाणिकपणा, रात्री बेरात्री गरज पडल्यास रुग्णाला बघण्यासाठी येण्याची तयारी, कुठलाही कंटाळा न करता रुग्णसेवा करत राहणं, प्रत्येक रुग्णाला व्यवस्थित तपासून त्याचं निदान करून
सॉरी सर, आदरणीय उद्योजक पुंजाभाऊ सांगळे यांना विनंती आहे, कृपया मंचकावर उपस्थित राहायचे. सॉरी.
आणि त्याच्यावर अतिशय चांगल्या प्रकारे उपचार करणं यात डॉक्टर प्रशांत शिंदे यांचा हातखंडा आहे. आज या हॉस्पिटलमध्ये त्यांना साथ देणार आहेत डॉक्टर भाग्यश्री शिंदे, ज्यांनी डायबिटीसमध्ये विशेष डिग्री प्राप्त केलेली आहे. दिवसेंदिवस हृदयविकार, डायबिटीस म्हणजेच मधुमेह आणि उच्च रक्तदाब तसंच इतर विकारांचेही प्रमाण वाढत चाललेलं आहे. सिन्नरची लोकसंख्या झपाट्याने वाढते आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या इंडस्ट्रीज येत आहेत आणि त्यामुळे सिन्नरला जी गरज आहे वैद्यकीय सेवेची, जी एक पोकळी होती ती चैतन्य हॉस्पिटलच्या रूपाने भरून निघणार आहे. तसंच डॉक्टर विपुल काळे जे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत आणि सांधेबदल शस्त्रक्रियामध्ये ज्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलं आहे ते सुद्धा या हॉस्पिटलचे घटक असणार आहेत. Doctor Dilip Pawase, doctor Ananda Awhad, doctor Sandeep Shinde, doctor Ravikant Ghuge, doctor Yogesh Sonawane आणि डॉक्टर श्रीकांत शेळके मिळून ही टीम तयार होते. त्यांना मी शुभेच्छा देतो की आपल्या हातून अतिशय उत्तम प्रकारे रुग्णसेवा हो, आपल्या रुग्णसेवेमध्ये आपल्याला यश मिळो, हाताला गुण लाभो, सिन्नरकरांना आपल्या ज्ञानाचा कौशल्याचा जास्तीत जास्त फायदा हो. आणि त्याचबरोबर आपल्याला ही कल्पना सुद्धा आहे की जरी सिन्नरची झपाट्याने वाढ होत आहे तरी सुद्धा आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे कोरोना व्हायरसचा परिणाम असेल किंवा हवामानाच्या बदलाचा परिणाम असेल, पण आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे जसं डॉक्टर गुळे सरांनी, अत्रे सरांनी सांगितलं की या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच त्यांनी रुग्णाला योग्य ते मार्गदर्शन करावं.
उद्घाटन प्रसंगी एका छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेकांनी या हॉस्पिटलबाबत असलेल्या अपेक्षांची मागणी केली. सिन्नर जसे औद्योगिकीकरणाने झगमगत शहर बनले तसे सर्वांना आकर्षित करणारे शहर देखील आहे. हळूहळू आता सिन्नर देखील सर्वच गोष्टीत महागडं शहर बनत चालले आहे. सिन्नरला हजारो नागरिक व्यवसाय, नोकरी धंद्यात आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी येतात. सध्याच्या काळात उपचार घेणे तसे कुणाच्याही खिशालाही न परवडणारे असे बनत असताना चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने स्वस्त आणि योग्य उपचाराची पद्धत अवलंबून अगदी अत्यल्प काळात प्रसिद्धी मिळवली आहे. त्यामुळे रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा हे ब्रीद सध्या तरी या ठिकाणी अवलंबली जात आहे. ही प्रथा कायम अशीच सुरू राहो या सदिच्छा यावेळी अनेक मान्यवरांनी व्यक्त करून दाखवली. त्यावरही चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने हे ब्रीद कायम जपले जाणार असल्याची ग्वाही यावेळी देण्यात आली. त्यांच्या ह्या विचारसरणीस सर्वांकडून हार्दिक शुभेच्छा. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह रोहन भावसार.
चैतन्य हॉस्पिटल सिन्नर या नवीन हॉस्पिटलचं आज डॉक्टर धर्माधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. सिन्नर हे दवाखान्याचं शहर हे होऊ पाहत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आज सर्व तरुण डॉक्टरांनी एकत्र येऊन जे हॉस्पिटल सुरू केलं आहे त्याला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. लोकांच्या आरोग्याची सेवा ते वाहतातच. डॉक्टर पावसेंना मी आज 20 वर्षापासून ओळखतो, परंतु त्याबरोबर सर्वसामान्य नागरिकांची सेवा त्यांच्याकडून व्हावी ही भावना मी या निमित्ताने व्यक्त करतो. सर्वसामान्य लोकांचा विश्वास दवाखान्यांवरचा उडत चाललेला आहे. तो विश्वास निर्माण करण्याची जबाबदारी मला वाटतं डॉक्टर पावशे आणि त्यांच्या सर्व टीमवर आहे आणि ते तो विश्वास निर्माण करतील ही अपेक्षा मी व्यक्त करतो. कारण आजपर्यंत या सर्वांचं काम वैयक्तिक काम करत असताना सेवाभावी वृत्तीनेच काम केलेलं आहे आणि एकत्र आल्यावरही ती तेच करतील ही भावना मी व्यक्त करतो. त्यांना भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी डॉक्टर भाग्यश्री पाटील शिंदे. आज विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर आपण चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल याचा उद्घाटन सोहळा साजरा केलेला आहे. मी इथे कन्सल्टंट डायबेटॉलॉजिस्ट आणि एंडोक्रिनॉलॉजिस्ट म्हणून काम करते आहे. डायबेटॉलॉजिस्ट म्हणजे डायबिटीजमध्ये ज्या काही उपचार पद्धती आहेत त्याच्यात टाईप 1, टाईप 2, गरोदरपणात होणारे मधुमेह, इन्सुलिनवर सोबत देणारी जी उपचार पद्धती आहे, इन्सुलिन पंप आहे, त्याच्यानंतर कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंग सिस्टीम आहे, ह्या सगळं उपचार पद्धती आपण माफक दरात आणि उत्कृष्ट पद्धतीने इथे व्यवस्थितपणे आपण देण्यात येते, ज्यासाठी पेशंटला बाहेर कुठेही जाण्याची गरज नाही आहे, कारण त्या क्षेत्रात मी ऑलमोस्ट 10 वर्ष काम केलेले आहे. चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये माझ्यासोबत डॉक्टर प्रशांत शिंदे, जे पल्मनरी मेडिसिन आणि इंटेन्सिव्ह केअर म्हणजे ICU specialist काम केलेलं आहे. इथे आम्ही ऑलरेडी 10 ICU bedded hospital चालवतो आहे, ऑलरेडी पेशंट ट्रीट करतो आहे की ज्याला खूप चांगला रिस्पॉन्सही आम्हाला मिळतो आहे. आमच्यासोबत डॉक्टर विपुल काळे, जे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, जे पर्टिक्युलरली ज्या काही प्रोसिजर आहेत त्यामध्ये ते तज्ज्ञ आहेत आणि ऑलरेडी ह्या प्रोसिजर्स आपण करायला सुरुवात केलेली आहे की ज्यासाठी पेशंटला नाशिक, पुणे, मुंबईत जाण्याची गरज नाही आहे. आम्ही तिघे मिळून इथे जी काही सुविधा एक मॅक्झिमम पद्धतीने पेशंटला माफक दरात देता येईल त्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे. इथे पाहत असाल तर इथे जी काही डायबिटीज रिलेटेड आहे, डायबिटीज म्हणजे उपाशी पोटीची शुगर आणि जेवल्यानंतरची शुगर इथेच विषय संपत नाही. त्याच्यासोबत HbA1c झालं, त्याच्यासोबत बाकीच्या वर्षभरात आपल्याला टेस्ट करणं गरजेचं आहे. त्यात हृदय आलं, किडनी आलं, डोळे आलं, लिव्हर आलं, कोलेस्ट्रॉल आलं, या सगळ्यांच्या टेस्ट करणं आपल्याला गरजेचं आहे. त्या बाबतीतची काउन्सिलिंग ते करणं का गरजेचं आहे, केलं तर त्याचे रिपोर्ट्स कसे असायला हवे आणि ते किती रेग्युलरली फॉलो करायला हवे, त्याच्यासाठी कोणाचा सल्ला घ्यायला हवा, या सर्व बाबतीत इथे पूर्णपणे प्रॉपर सल्ला दिला जातो. यासोबतच ज्या काही ॲडव्हान्स ट्रीटमेंट आहे त्याच्यात आता याआधी आपण सुई आणि बॉटलनी इन्सुलिन द्यायचो, त्यासोबतच जसं आता हे इन्सुलिन पेन आहे, इन्सुलिन पंप आहे, त्याच्यानंतर ग्लुकोमीटर आहे की जे सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी देऊ शकतो.
मी doctor Prashant Shinde, chest physician and critical care specialist. आज मी आणि माझी संपूर्ण टीम चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल घेऊन सिन्नरकरांच्या सेवेत उतरत आहोत. या हॉस्पिटलमध्ये आपण 24 तास सर्व प्रकारची अत्याधुनिक सेवा रुग्णांना अतिशय माफक दरात देणार आहोत. या हॉस्पिटलमध्ये मी doctor Prashant Shinde, chest physician, सर्व प्रकारचे श्वसनाचे आजार आणि श्वसनाच्या आजारांची अत्याधुनिक ट्रीटमेंट आणि त्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व अत्याधुनिक टेस्ट आम्ही इथं चैतन्य हॉस्पिटलमध्ये उपलब्ध केले आहेत. आपल्याला माहिती आहे की आता मागच्या दोन वर्षात कोरोनाने किती हाहाकार माजवला. तर कोरोना नंतरचे होणारे कॉम्प्लिकेशन आणि कोरोनामध्ये ज्यांचे फुफ्फुस बऱ्यापैकी डॅमेज झालेले आहे त्या पेशंटचे पुढची ट्रीटमेंट ही सर्व आपण इथं एकदम वाजवी दरात उपलब्ध केलेली आहे. त्याचबरोबर श्वसनाचे इतर विकार, दमा, अस्थमा, घोरण्या संबंधीचे विकार, झोपेसंबंधीचे विकार, त्यासाठी लागणारे स्लीप स्टडी ह्या अत्याधुनिक टेस्ट ह्या पण आपण इथं अवेलेबल केलेल्या आहे. लहान मुलांमध्ये दमा डिटेक्ट करण्यासाठी फेनो नावाची टेस्ट ती सिन्नरमध्ये कुठेही नाही, ती आपण इथं अवेलेबल केलेली आहे. ह्याचबरोबर हृदयविकारासाठी लागणारे सर्व अत्याधुनिक यंत्रणा आपण इथं उभारलेली आहे. आणि मधुमेहासाठी डॉक्टर भाग्यश्री शिंदे, ज्यांना मधुमेह आणि थायरॉइड या त्यांचा 7 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्यांनी पुण्यात 7 वर्ष केवळ मधुमेह आणि थायरॉइड आणि इतर अंतःस्रावी ग्रंथींचे विकार या रुग्णांचा इलाज करण्याचा त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे आणि मधुमेहासंबंधित सर्व अत्याधुनिक उपचार आपण इथं उपलब्ध केलेले आहेत. त्यात कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंग, प्रेग्नन्सी मध्ये होणाऱ्या डायबिटीस मॅनेजमेंट ही सर्व आपण इथं अवेलेबल केली. इन्शुलिनचे अत्याधुनिक उपचार, इन्शुलिन पंप हे सर्व आपण इथं उपलब्ध करून दिलेले आहे आणि अतिशय वाजवी दरात. त्याचबरोबर क्रिटिकल पेशंट आपण आपला इथला ICU सर्व प्रकारच्या उपकरणाने सुसज्ज आहेत आणि सर्व प्रकारचे क्रिटिकल पेशंट आपण इथं मॅनेज करू शकतो. बायपॅप, व्हेंटिलेटर हे सर्व आपण इथं उपलब्ध केलेले आहेत. त्याचबरोबर जे पेशंट खूप जास्त क्रिटिकल आहे, जे आपण इथं मॅनेज करू शकत नाही, ते पेशंट आपण नाशिकला शिफ्ट करून ते पण आपणच मॅनेज करणार आहे. चैतन्याचीच टीम त्यांना मॅनेज करणार आहे. त्यामुळे पेशंट आपण इथून कुठे दुसरीकडे रेफर करणार नाही. पेशंटचं पूर्ण बरे शेवटपर्यंत बरे करण्याची जबाबदारी चैतन्य हॉस्पिटलच घेणार आहे. ते असं नाही का एखादा पेशंट खराब झाला तर मग आपण त्यांना सांगणार का नाही तुम्ही तुम्ही दुसरीकडे शिफ्ट होऊन जा, तसं नाही. जरी ते पेशंट नाशिकला शिफ्ट केलं तरी नाशिकला पण त्याचे उपचार आपणच करणार आहेत. आणि आमचं मेन ब्रीदवाक्य हेच का सिन्नर सारख्या तालुका प्लेसवरती जिथं उच्च दर्जाची सुविधा आणि माफक दरात देण्याचा प्रयत्न राहील. कारण इथं लोक पेरिफेरला खेड्यापाड्यांमध्ये त्यांची परिस्थिती नसते, आर्थिक परिस्थिती नसते. जे दम्याचे उपचार ज्यासाठी लागणाऱ्या टेस्ट ज्यांना 3 ते 4 हजार रुपये खर्च लागतो ते आपण इथं अतिशय माफक दरात 400 ते 500 रुपयामध्येच उपलब्ध करून दिलेले आहेत. तर आमचं एम हेच राहणार आहे का अतिशय उच्च दर्जाची सेवा अतिशय माफक दरात सर्व सिन्नर तालुक्यातील जनतेसाठी प्रोव्हाइड करणे.
मी doctor Sandeep Shinde, director, Chaitanya super speciality hospital. आज विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर आम्ही सिन्नरकरांच्या सेवेसाठी चैतन्य हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णसेवेचा वसा घेऊन येथे उतरत आहोत. आम्ही या हॉस्पिटलमधून काय काय सुविधा प्रदान करणार आहोत ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. NABH मानांकित हॉस्पिटल, 40 बेडचे सुसज्ज अत्याधुनिक हॉस्पिटल हे आहे. येथे प्रशस्त बाह्य रुग्ण विभाग, सुसज्ज आंतररुग्ण विभाग, सुसज्ज अपघात विभाग, सर्व लेटेस्ट अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज असा अतिदक्षता विभाग, ICU care, त्याचप्रमाणे अत्याधुनिक modular and laminar airflow operation theatre, major आणि मायनर OT, C-arm सुविधा, स्वतंत्र स्त्री आणि पुरुष आंतररुग्ण विभाग, special, semi special, deluxe AC rooms, सर्व प्रकारच्या एंडोस्कोपिक म्हणजे दुर्बिणीद्वारे केल्या जाणाऱ्या शस्त्रक्रिया, सर्व प्रकारचे स्पेशालिस्ट आणि सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरची नियमित उपलब्धता, 24/7 मेडिकल सुविधा, 24/7 CT scan सुविधा, अत्याधुनिक कार्डियाक ॲम्ब्युलन्स आणि रेग्युलर ॲम्ब्युलन्स 24 आवर्स उपलब्ध असणार आहे. त्याचप्रमाणे 24 आवर्स पॅथॉलॉजी सुविधा देखील आपण प्रोव्हाइड करणार आहोत. या व्यतिरिक्त हॉस्पिटलला कंपल्सरी 24 hour generator आणि इन्व्हर्टर बॅकअप सुद्धा आहे आणि सर्व इन्शुरन्स कंपनीची कॅशलेस सुविधा सुद्धा आपण प्रोव्हाइड करणार आहोत. अशा प्रकारच्या सगळ्या सुविधा घेऊन विथ ऑल स्पेशालिटीज आणि आमचे जे कन्सल्टंट्स आहे, doctor Prashant Shinde, MBBS, MD, IDCM, chest physician and critical care specialist, doctor Bhagyashree Shinde, diabetologist and endocrinologist, त्याचप्रमाणे डॉक्टर विपुल काळे, ऑर्थोपेडिक सर्जन, असे आमचे तीन कन्सल्टंट. त्याचप्रमाणे 6 डायरेक्टर्स जे हॉस्पिटलचा संपूर्ण कारभार सांभाळणार आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने doctor Dilip Pawase, doctor Anand Awhad, doctor Sandeep Shinde, doctor Ravikant Ghuge, doctor Yogesh Sone, doctor Shrikant Shelke अशी 9 जणांची सुसज्ज टीम सिन्नरकरांच्या सेवेसाठी आजपासून उपलब्ध झालेली आहे. तरी कृपया रुग्णांनी आम्हाला त्यांची सेवा करण्याची संधी द्यावी आणि सिन्नरकरांचे असेच भरभरून प्रेम आम्हाला मिळत राहो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.